छत्रपती संभाजीनगर. माजी खासदार Imtiaz Jaleel यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि महाराष्ट्रातील गायब झालेल्या मुलीसाठी विशेष टास्क फोर्स स्थापन करण्याची मागणी केली. त्यांनी सांगितले की राज्य सरकारने विशेष SIT स्थापन करून या मुलीच्या प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि न्याय द्यावा. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीला पैसे देत असाल तर महाराष्ट्रातील गायब बहिणीसाठी मोहीम हाती घ्या, असे देखील जलील म्हणाले. तर 2023मध्ये छत्रपती संभाजीनगर शहरातील 128 मुली घरातून गायब झाल्या. तर 2024मध्ये याच शहरातील 106 आणि जिल्ह्यातून 105 मुली गायब झाल्या आहेत. या प्रकरण विशेष लक्ष वेधून घेणारे आहेत, जिथे एक मुलगी 13 मे 2024 रोजी रेल्वे स्टेशनवर नातेवाईकांना भेटण्यासाठी गेली आणि तिला गोडी गुलाबी पाणी पाजून बेहोश केले. डोळे उघडल्यानंतर ती मुंबईत होती आणि नंतर इंदूर, उज्जैन आणि मोरखा या गावात नेण्यात आले. मुलीला मोरख्यात 1.5 लाखात विकले गेले आणि तिला हिंदू रिवाजाप्रमाणे जबरदस्तीने लग्न लावण्यात आले. या संदर्भातील माहिती मिळाल्यानंतर नेमचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष यांनी Imtiaz Jaleel यांना संपर्क साधला. त्यांनी यावरील त्वरित कारवाई केली आणि मुलीच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले. पोलिसात आई वडिलांनी तक्रार केली नाही, कारण ते आर्थिकदृष्ट्या गायब होते. विकणारे जोडपे पुण्याचे असल्याने समोर आले. यावेळी Imtiaz Jaleel यांनी अपील केली की अशा अनेक मुली आहेत ज्या गायब झालेल्या आहेत. समाजातील सर्वांनी एकत्र येऊन मोहीम सुरू करावी आणि मुलीचा शोध घेण्याचे काम सुरू करावे. 27 जुलै रोजी गायब झालेली मुलगी परत संभाजीनगरला आली, परंतु अशा प्रकारच्या घटना पुनरावृत्ती रोखण्यासाठी कठोर उपाययोजना आवश्यक आहेत.